राम राम, Abhi'sHomeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. सगळ्याच बायकांची चैत्र गौरीच्या हळदी कुंकूची तयारी सुरू झाली असणार. आता चैत्र गौरीचं हळदी कुंकू म्हटलं म्हणजे वाटली डाळ किंवा कैरीची डाळ, आंबे डाळ तर होणारच. तर आज आपण माझ्या माहेरी माझी आई हळदी कुंकवासाठी खास ही वाटली डाळ करायची. करंजा, हरभरे भिजत घालायची आणि कैरीचं पन्हं असा बेत असायचा. तर आज आपण ही वाटली डाळ कशी करावी ते पाहणार आहोत. तर ही डाळ गौरी गणपती आणि बाप्पाच्या प्रसादासाठी व विसर्जनाच्या दिवशी पण केली जाते. तर मोकळी डाळ बनवण्यासाठी इथे मी एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. डाळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. त्यानंतर डाळीमध्ये आपल्याला भरपूर पाणी घालायचं आहे, कारण की काय, ही डाळ फुलल्यानंतर दुप्पट होते. ही डाळ आपल्याला रात्रभर अशीच भिजत घालायची आहे किंवा तुम्ही सकाळी उठून एक 5 ते 6 तास भिजत घातली तरी चालेल. सकाळी डाळ आपण पाहू छान मस्त दुप्पट झाली आहे आणि नख लावल्यानंतर डाळ ब्रेक होत आहे. डाळ चाळणीवर किंवा रोळीवर आपण उपसून घेऊ, म्हणजे जितकं एक्स्ट्रा पाणी आहे ते सगळं निघून जाईल. डाळ मी अशा प्रकारे उपसून घेतलेली आहे, सगळं एक्स्ट्रा पाणी निघून गेलं आहे. आता डाळ आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ आणि पाणी न घालता मिक्सरमधून फिरवून घेऊ. तर डाळ पाहू इथे आपण. तर ऑन ऑफ करत अशा प्रकारे मिक्सरमधून मी जाडसर फिरवून घेतलेली आहे. यामध्ये जर अशा प्रकारे एखाद दोन डाळ राहिली ना तरी चालेल, कारण जेव्हा आपण ही डाळ खातो ना, दाताखाली आली की खूप छान लागते. डाळ करण्यापूर्वी थोडंसं अर्धा चमचा जिरे आणि 2 हिरव्या मिरच्या आपण खलबत्त्यात कुटून घेऊ. तर हे बघा, अशा प्रकारे ओबडधोबड मी मिरची कुटून घेतली आहे. आता आपण डाळीला फोडणी घालूया. त्यासाठी गॅसवर मी कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये घालूया तेल. तर इथे मी साधारण 1.5 ते 1.75 चमचा तेल घेतलेला आहे. या डाळीला तेल थोडं जास्त लागतं. तेल तापलं आहे, त्यामध्ये घालूया अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडली आहे, त्यामध्ये घालूया हिंग. इथे आपण ही जी मिरची आणि जिरे कुटून ठेवले होते ते घालूया यामध्ये. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. 5-6 कढीपत्त्याचे पानं घालू. त्यानंतर यामध्ये घालूया आपण हळद, 1 चमचा लाल तिखट आणि व्यवस्थित हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपण घालूया ही जी डाळ आपण मिक्सरमधून फिरवून घेतली आहे ती घालू आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. तुम्ही एखाद्या वेळेस बदल म्हणून ही डाळ नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकतात, एक उत्तम पर्याय आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि यामध्ये गरजेनुसार साखर घालावी. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त करू शकतात आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे, कारण की ही डाळ खाली लागण्याची शक्यता असते. ही आत्ता आपल्याला खूप ओलसर दिसत असणार, पण जशी जशी ही डाळ शिजत जाणार तशी तशी ही मोकळी होत जाणार. यावरती आपण झाकण ठेवून एक 5 ते 6 मिनटं वाफ काढून घेऊ.
आपल्याला दर 2 मिनिटांनी डाळीला चाळ द्यायचा आहे, कारण की ही डाळ खूप लवकर खाली लागते. जर तुम्हाला असं वाटत असणार डाळ खाली लागते तर चमच्याच्या मदतीने मोकळी करून घ्यावी आणि पुन्हा झाकण ठेवून वाफ काढून घ्यावी. साधारण 5 ते 6 मिनटं झालेले आहे आणि डाळ आपण पाहू तर मस्त रंग देखील खूप सुरेख आलेला आहे. डाळ पाहू आपण, एक डाळीचा दाणा घेऊ. बघा व्यवस्थित प्रेस होत आहे, म्हणजे डाळ व्यवस्थित शिजली आहे. आता यामध्ये घालूया आपण खोबऱ्याचा किस. मस्त धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर इथे आपली चैत्र गौरी स्पेशल वाटलेली डाळ बनून तयार आहे. गॅस बंद करूया. तर ही डाळ चविष्ट लागते आणि पौष्टिकसुद्धा आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अगदी सोपी पद्धत आहे ना. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक तो बनता है. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.